नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही त्या मंदिरामध्ये आता प्रतिमा आत्याचा शोध घेत असते आणि प्रसाद देताना तिला कळतं की प्रतिमा आत्यासुद्धा इथे आहेत. तेव्हा ते त्यांना ओळखते आणि तिला आता खात्री होते की ह्या प्रतिमा आत्याच आहे. आणि मग ते त्यांना विचारू लागते की तुम्ही मला ओळखलात का? तुम्ही सुभेदारांना ओळखतात का? तुम्ही तन्वीला ओळखतात का? रविराज किल्लेदारांना ओळखतात का? असे खूप प्रश्न विचारत असते, मात्र प्रतिमा आत्या काहीच बोलत नसतात. मग आता सायलीला कळतं की तुम्ही बोलू शकत नाही आहे का? तेव्हा त्या प्रतिमा आत्या इशाऱ्याने सांगतात की माझी स्मृती गेली आहे, माझी वाचा गेली असं त्या म्हणत असतात. आणि मग आता सायलीला धक्काच बसतो. तर सायलीच्या हातावरती त्या काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करत असतात आणि मग त्या नाव काढतात. तेव्हा त्या कविता म्हणून नाव काढतात. सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणतोय की हे कसं शक्य आहे, ह्या तर प्रतिमा आत्या आहेत, मग कविता कोण आहे? मग आता सायली म्हणते की मला ना यांना घरीच घेऊन जावं लागेल, घरी गेल्यावर बरेच प्रश्न सुटतील माझे. यांना आता काही सम समजत नाही आहे माझं मला काय म्हणायचं आहे ते. यांनी मला ओळखलेलं नाही आहे, पण घरच्यांना तरी हे ओळखतील. तेव्हा आता सायली म्हणते की तुमचे तुमचे आमच्या घरचे लोकं खूप वाट पाहत आहे, निदान त्यांना बघून तरी तुम्हाला काय आठवते का हेही मला कळेल, त्याच्यामुळे प्लीज प्रतिमा आत्या माझ्यासोबत चला. तेव्हा आता सायली प्रतिमा आत्याला घरी घेऊन जाते. इकडे सायली बराच वेळ येत नाही आहे म्हणून घरच्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. पूर्णाजी देवाजवळ प्रार्थना करत असतात. कल्पनाला घाम फुटलेला असतो की सायलीला एवढा वेळ कसा काय झाला. अस्मिताची बडबड चालू असते. अर्जुनही थकलेला असतो फोन करून करून. फायनल आता सायली घरामध्ये येते आणि मग अर्जुनला जोरात आवाज देते. सर्वजण खूप खुश होतात, पण सायली म्हणते की मी एकटी नाही आहे, माझ्याबरोबर कोणीतरी आलं आहे. आणि मग प्रतिमा त्या सायलीच्या बाजूला येऊन उभ्या राहतात. तेव्हा सर्वांना धक्काच बसतो की प्रतिमा, पूर्णाजी तर एकदमच त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की प्रतिमा आली. आणि मग आता हा भाग इथे संपतो. तर पुढे आता काय होणार, प्रतिमा ह्या सर्वांना ओळखेल का? आणि मग हे सर्वजण प्रतिमाला कसं हँडल करणार आहे ते आपण उद्या पाहणारच आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशाच नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे डेलीचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.